तुमच्या आयुष्यात कधी अशी वेळ आली आहे का, जेव्हा तुमचं सगळं सुरळीत चाललं होतं आणि अचानक काहीतरी बदललं? नोकरी गेली, नातं तुटलं, संधी निसटली आणि तुम्ही विचार करत राहिलात, हे असं का झालं? कोण घेऊन गेलं माझं सुख, माझं यश, माझं चीज? जर हा प्रश्न तुमचाही असेल तर ही गोष्ट तुमच्यासाठीच आहे. Who moved my cheese ही एक लहानशी गोष्ट आहे, पण तिचा संदेश आयुष्यभर लक्षात राहणार आहे. ही गोष्ट लिहिली आहे डॉक्टर स्पेन्सर जॉन्सन यांनी. जगभरात तीन कोटीहून अधिक प्रती विकल्या गेलेल्या या पुस्तकात एक साधी पण मोठा अर्थ असलेली कहाणी आहे. या गोष्टीत चार पात्र आहेत. स्निफ आणि स्करी, दोन गोंडस उंदीर. हेम आणि हॉ, दोन लहान माणसांसारखी पात्र. हे चौघं एका भूलभुलैयात राहतात आणि रोज एकच गोष्ट शोधत घेतात, चीज. म्हणजेच आनंद, यश, सुरक्षितता, प्रेम, पैसा. प्रत्येकासाठी चीज वेगळं असतं, पण शोध एकच असतो. चीज हे या गोष्टीत एक प्रतीक आहे आपल्या आयुष्यातल्या महत्वाच्या गोष्टीचं. कुणासाठी चीज म्हणजे नोकरी, कुणासाठी पैसा, कुणासाठी प्रेम, नातं किंवा आरोग्य. आणि भूलभुलैया म्हणजे आपलं आयुष्य. या पात्रांना एक दिवस एक मोठा चीज सापडतो. सगळे खुश होतात. पण एक दिवस चीज गायब होतो. आता सगळ्यांची प्रतिक्रिया वेगवेगळी असते. स्निफ आणि स्करी लगेच बदल ओळखून शोधायला निघतात. पण हेम म्हणतो, हे का झालं? मला कुणी सांगितलं का नाही? हॉ सुरुवातीला घाबरतो, पण मग ठरवतो, जर मी थांबलो तर काहीच मिळणार नाही. मी शोधायला निघतो.
या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? बदल अपरिहार्य आहे. जर तुम्ही बदल स्वीकारत नाहीत तर तुम्ही मागे राहता. भीतीवर मात करून पुढे जाणं हाच यशाचा मार्ग आहे. हॉ जेव्हा निघतो, तो भीतीला मागे ठेवतो, शिकतो, चुका करतो, पण शेवटी नवीन चीज त्यालाच मिळतं आणि तो शिकतो. नेहमी बदलासाठी तयार राहा. भविष्य उजळायचं असेल तर भूतकाळ सोडावा लागतो. ही गोष्ट प्रत्येकाला लागू होते. मग तो विद्यार्थी असो, कर्मचारी असो, उद्योजक किंवा घरातला कोणीही. तुम्ही कुठे आहात या गोष्टीत? तुम्ही कोण आहात? स्निफ आणि स्करी, जे लगेच बदल स्वीकारतात? हेम, जो अडकतो, रडतो, पण काहीच करत नाही? का हॉ, जो सुरुवातीला घाबरतो पण नंतर यशाकडे पाऊल टाकतो? विचार करा आणि ठरवा, तुमचं चीज पुन्हा शोधायला तुम्ही तयार आहात का? जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की अजून लोकांपर्यंत ही गोष्ट, ही शिकवण पोहोचायला हवी, तर जरूर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत स्नीफ, स्करी, हेम आणि हॉ यांचा बदलांमधला खरा प्रवास. भेटूया पुढच्या भागात. आणि लक्षात ठेवा, तुमचं चीज कुठे हरवलंय ते शोधा आणि पुढे चला.